जय शिवराय. जेवढं तरसवलंय तितकाच तो बरसलाय. कुठे ढगफुटी तर कुठे अतिमुसळधार तो बरसलाय. महाराष्ट्राचा सत्तर टक्के भाग त्याने आज दिवसभरात कालच्या रात्रीपासूनच व्यापलाय. तर खानदेशकरांना विनंती आहे, तुमच्याकडे काही तीस टक्के भागांना त्याने सोडलं आहे तर काही ठिकाणी पन्नास टक्के भागांना सोडलेलं आहे. काळजी करू नका, तुमच्या भागातला पाऊस सात दिवस जाणार नाहीये. मराठवाड्यातला पाऊस पाच दिवस हलणार नाहीये. विदर्भातला पाऊस सहा दिवस हलणार नाहीये आणि पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस हा पाच ते सहा दिवस टिकून राहणार आहे. एकंदरीत सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, जे यूट्यूबवरती आहे, फेसबुकवरतीही मी आत्ताच लाईव्ह घेतला आहे. हा व्हिडिओ फक्त ही पूर्वकल्पना देण्यासाठी होता की वारंवार व्हिडिओ टाकायला माझ्याकडे फारसा वेळ राहत नाहीये. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की मागील काळामध्ये सुद्धा आपण तीन चार दिवसापासून जे अंदाज दिले त्यामध्ये सर्व सांगितले की पाऊस हा चांगला धुवाधार झाल्याशिवाय कोणालाही सोडून जाणार नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, तुमच्या कमेंटकडे माझं लक्ष आहे. जय शिवराय.